कॉंग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या, माजी केंद्रीय मंत्री गिरिजा व्यास यांचं गुरुवारी अहमदाबाद येथे खाजगी रुग्णालयात निधन झालं. गेल्या एक महिन्यापासून त्या उपचार घेत होत्या. पूर्वी भारताच्या काँग्रेसच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडं मंत्रिपदाचा कार्यभार होता. त्यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे सत्त्याहत्तर साली सुरू झाला. त्या काँग्रेसच्या उदयपूर शाखेच्या माजी अध्यक्ष होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये उदयपूरमधून rajasthanच्या विधानसभेवर त्या गेल्या आणि एकोणीसशे नव्वदपर्यंत पर्यटन, शिक्षण आणि वित्त मंत्रालय म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्या प्रथम लोकसभेवर निवडून गेल्या आणि पी व्ही नरसिंहराव सरकारमध्ये माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या उपमंत्री म्हणून त्या त्यांनी खातं सांभाळलं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या. दोन हजार पाच दोन हजार अकरापर्यंत त्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी महिला हक्कांसाठी काम पाहिलं. दोन हजार तेरा चौदामध्ये त्या मनमोहन सिंग सरकारमध्ये गृहनिर्माण आणि शहरी गरीब निर्मूलन मंत्रालयाच्या मंत्री होत्या. याशिवाय त्या rajasthanच्या काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या. काँग्रेसच्या महिला विभागाच्या अध्यक्ष तसेच मीडिया विभागाच्या प्रमुख, काँग्रेसच्या संदेश संपादक आणि भारतीय नागरी सदस्याच्या त्या संचालक होत्या. महिला हक्क आणि विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिलं. आज त्यांचं निधन झालं. एक काँग्रेसमधल्या महिला राजकारणी म्हणून त्यांची कारकीर्द नेहमीच कॉंग्रेस पक्षाने एक समर्पित नेत्या गमावली आहे. त्यांना राजकीय कथाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.